तुम्ही यावर्षीच पहिल्यांदा जर बेसनचे लाडू बनवणार असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. एकदम नवीन बनवणारे सुद्धा चुकणार नाहीत अशा प्रकारे मी तुम्हाला समजून सांगितले आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. हाय मैत्रिणींनो, मी अर्चना कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज आपण गौरी गणपतीसाठी बेसनचे लाडू बनवणार आहोत. आपले बेसनचे लाडू जर समजा बेसनचे लाडू करताना आपलं मिश्रण थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटलं आणि आपला लाडू व्यवस्थित असा परफेक्ट बनत नसला तर त्यासाठी काय करायचं ते पण मी शेवटी सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही अशा प्रकारे जर रेसिपी यावर्षी केला तर पुढच्या वर्षी तुम्हाला व्हिडिओसुद्धा बघायची गरज पडणार नाही, अशा प्रकारे मी सांगितलेले आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी बेसन घेतलं आहे, एक वाटी तूप आणि एक ते दीड वाटी साखर घेतली जाईल. सुरुवातीला मी एक वाटी साखर इथे ठेवली आहे. आता आपण बेसन भाजून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला फक्त दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. लाडू किंवा शिऱ्यासाठी कधीही पीठ भाजताना जास्त तूप टाकायचं नाही किंवा कोरडं पीठ भाजून घ्यायचं. आता यामध्ये मी दोन चमचे तूप टाकले आहे आणि बेसन टाकून भाजून घेते. हे बेसन व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. बेसन भाजत असताना गॅस हा एकदम सिमवर ठेवा आणि बेसन भाजून घ्या. गॅसची फ्लेम जर जास्त करून जर बेसन भाजला तर बेसन हे एकदम करपलं जाईल आणि कडवटपणा येईल, लाडू टेस्ट होणार नाही. एकदम गॅस बारीक करून कंटिन्यू उलटण्याच्या साहाय्याने बेसन भाजून घ्यायचे. बेसनचा आता थोडा थोडा कलर चेंज होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि थोडासा खमंग असा वास सुटलेला आहे. तर आता आपण राहिलेलं तूप सर्व टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व तूप घालून घेतलं की आता बेसन भाजून घ्यायचं. आपण जर सुरुवातीलाच तूप टाकलं असताना खूप वेळ लागला असता, त्यामुळे निम्म बेसन भाजत आलं की तूप टाकून घ्यायचं आणि परत बेसन भाजून घ्यायचं. छान असं खरपूस क वास येईपर्यंत आणि लालसर कलर येईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं. तुम्ही जेवढं छान असं बेसन भाजून घेचाल तेवढे लाडू छान होतील. आता मी राहिलेलं सर्व तूप पण टाकून घेतले, म्हणजे टोटल एक वाटी तूप आपण दोन वाटी बेसनला टाकून घेतलेले आहे. तुम्हाला तूप जर कमी टाकायचं असेल तर थोडंसं पाऊण वाटी पण तूप टाकू शकता.
त्यामुळे तेवढं काय फरक नाही पडणार. आता बघा, पूर्णपणे लाल कलर आलेला आहे बेसनला, मस्त असं छान भाजून झालेलं आहे बेसन. आता आपण हे बेसन थाळ्यामध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे बेसन भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि बेसन भाजताना कधीही कढई जाडसर घ्यायची. आता आपण जे बेसन भाजलेलं आहे ते आपण थाळ्यामध्ये काढून घेऊया. मला बेसन भाजून घेण्यासाठी पंचवीस ते तीस मिनिटे लागले आहेत. खूप बेसन गरम आहे त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्या. बेसन जास्त गरम असताना त्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची नाही. जर पिठी साखर टाकून घेतली तर मग साखरेचा थोडासा पाक होतो, मग त्यासाठी मिश्रण खूप वेळ थंड करण्यासाठी ठेवावं लागतं. आता यामध्ये मी काजू बदामची पावडर टाकून घेतली, तुम्हाला टाकायची असेल तर टाका. आणि त्यानंतर मी खोबऱ्याचा पण किस टाकून घेतलेला आहे, ते तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नका टाकू. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं बेसन पीठ आता नॉर्मल झालेलं आहे, त्यामध्ये मी साखर अर्धी वाटी टाकून घेते आणि अर्धी वाटी तशीच ठेवून देते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. राहिलेली साखर पण थोडीशी टाकून घेते. टोटल पाऊण वाटी साखर टाकून घेतली. आता त्यामध्ये मी विलायची पावडर पण टाकून घेते. छोट्या चमच्याने एक चमचा विलायची पावडर टाकून घेतली. आता आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बेसन पीठ जर एकदम भाजलेलं असलं कडक, म्हणजे कढईतून काढल्या काढल्या जर तुम्ही साखर टाकली तर तुमचं मिश्रण खूप पातळ होईल आणि तुम्हाला खूप वेळ लागेल, ते तसेच ठेवावं लागेल आणि थंड होण्यास सुद्धा वेळ लागणार. आता आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स होत आलेलं आहे. आता याचे लाडू कसे बनतात ते बघूयात. लाडू तर मस्त वळत आहेत, पण थोडेसे पातळ वाटतायत, म्हणजे त्याचा आकार असा व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी हे मिश्रण मी थोड्या वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता तुम्हाला दाखवते मी लाडू वळून. बघा, एकदम पीठ असं हे होतं, म्हणजे असं लाडू आपला बसला जातो. तर तुम्हाला जर वेळ असेल तर बाहेर रूम टेम्परेचरवर असेच अर्धा ते एक तास सोडून द्या आणि नंतर लाडू वाढा. आता हे मिश्रण मी वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण बघा लाडू ठेवला तर असा पसरत आहे. वीस मिनिटं झाले आहेत, ती राहिलेली साखर टाकली आणि आणखीन मी अर्धी वाटी यामध्ये साखर टाकून घेणार आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेते आणि याचे मस्त असे लाडू वळल्या जातील, कारण की आता मिश्रण एकदम थंड झालेलं आहे. तुम्हाला आता मी लाडू वळून दाखवते, किती सुंदर असा लाडू बनतो तुम्ही बघू शकता. एकदम छान असा गोल आकार तयार होतो आणि खाली ठेवला लाडू तर तो पसरत नाही. अशा प्रकारे बेसनचे लाडू एकदम छान असे तयार होतात, जर तुम्ही जसं मी रेसिपीत दाखवले आहे त्याप्रमाणे जर केलात तर. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा लाडू झालाय आणि गोलच्या गोल तसाच बसलेला आहे. आता मी सर्व लाडू तयार करून घेते. बघा, एकही लाडू असा बसल्यासारखा दिसत नाही, एकदम छान असे लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला रेसिपी करताना अधूनमधून ज्या टिप सांगितल्या आहेत त्या टिपप्रमाणे जर तुम्ही लाडू केलात तर कधीच तुमचा लाडू चुकणार नाही आणि तुम्ही एकदम परफेक्ट लाडू बनवचाल, जरी तुम्ही सुरुवातीला लाडू बनवणार असाल तरी. अशा प्रकारे मस्तपैकी बेसनचे लाडू करून घ्या आणि तुमचे लाडू कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.